केंद्रीय जिल्हा परिषद शाळा नाचणगाव येथे एक वर्षापासून शिक्षक विशाल भोलानाथ बनसोड यांची शिक्षक म्हणून बदली करण्यात आली आहे. मात्र सदर शिक्षक हे अर्धांगवायू झाल्याने विद्यार्थ्यांना शिकवणी देता येत नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांच्या शिकवणीवर खूप मोठा फरक पडत आहे. या विषयाची तक्रार गट शिक्षणाधिकारी वारंवार करून सुद्धा बनसोड यांची बदली करण्यात आली नाही. विशेष म्हणजे आजारी शिक्षकांनी स्वतः कबुलीपत्र शिक्षण विभागाला लेखी स्वरूपात लिहून दिले आहे की मी शिकवणी वर्ग घेण्यास असमर्थ आहे. तरी शिक्षण विभागाची कुंभकर्णी झोप उघडण्यासाठी 27 फेब्रुवारी 2024 रोजी वर्धा जिल्हा प्रमुख आशिष पांडे यांच्या प्रमुख उपस्थितीत तालुका प्रमुख सतीश पाटील यांच्या नेतृत्वात विद्यार्थी, पालक तसेच शिवसेना पदाधिकाऱ्यांसह शाळा बंद आंदोलन करून मागणीचे निवेदन मुख्याध्यापक सतीश घाटे यांना सादर करून 3 दिवसाच्या आत जर अशा शिक्षकांची बदली झाली नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी नाचणगाव शहर प्रमुख मनोज उरकुडे, शहर संघटक बबलू हरदैया, विभाग प्रमुख राम कैकाडी, उपविभाग प्रमुख देव आसोले, यशवंत ठवकर, माजी तालुका प्रमुख बाबा पवार, शिक्षण पालक समिती अध्यक्ष सुरेश ठाकरे, मनोहर कडव, रवी टेंभुर्णे, विजय इंदुरकर, कामतकर, परिसे, गोरे, दिवटे, विनोद परिसे, शेख अकील, सुधाकर सुरसे, नितीन गजाडे यांच्यासह समस्त पालकवर्ग, असंख्य शिवसैनिक उपस्थित होते. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.